भाजपच्या तालुका अध्यक्षावर करण्यात आला जीवघेणा हल्ला. शिरपूर तालुक्यातील वाघाडी ग्रामपंचायत येथे भाजपच्या तालुका अध्यक्षावर जीवघेणा हल्ला झाला आहे. लोखंडी रॉडच्या सहाय्याने तालुका अध्यक्ष किशोर विठ्ठल माळी यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यात भाजपचे शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी व त्यांचा आणखी एक सहकारी हे गंभीर जखमी झाले आहे. दोघा जखमींना तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले असून हा हल्ला कुणी व कुठल या कारणास्तव केला याबाबत सध्या पोलीस पुढील तपास करीत आहे. शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यानंतर भाजपचे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी त्यांची भेट घेतली आहे आणि त्यानंतर भाजपचे शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा त्यांनी निषेध व्यक्त करत हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची पोलीस प्रशासनाकडे मागणी देखील केली आहे.
वाघाडी गावचे लोकनियुक्त सरपंच यांच्यावरती आज सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास एक जीवघेणी हल्ला झाला. किशोर माळी हे ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये एकटे बसलेले होते. त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचे शस्त्र, काठ्या, लाठ्या घेऊन त्या ठिकाणी त्याने ग्रामपंचायत ऑफिसमध्ये प्रवेश केला आणि तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्या डोक्यासह पूर्ण अंगाला दुखापत या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. तेवढ्यावर न थांबता किशोर नानाचे भाचे असतील त्यांच्यावर सुद्धा हमला केला, त्यांनाही या ठिकाणी फ्रॅक्चर आल्याचं दिसतं आहे. सध्या अलीकडे शिरपूर तालुक्यामध्ये गुंडगिरी गिंडीर गुंडगिरी फोफावते आहे असं या ठिकाणी लक्षात येत आहे. वेळोवेळी असे अनुचित प्रकार या ठिकाणी होत आहेत. काल परवाही एका पेट्रोलच्या बाटलीमध्ये एक स्फोटक द्रव्य त्या ठिकाणी जोडून एक बॉम्ब फेकण्याचा प्रकारसुद्धा या शिरपूर तालुक्यामध्ये झालेला आहे. अशा एकंदरीत ज्या घटना या ठिकाणी गुंड प्रवृत्ती जी वरमान काढते आहे त्याच्यावरती नियंत्रण हवं असं पोलिसांचं या ठिकाणी दिसत नाही. म्हणून या ठिकाणी मी पोलिसांनाही आवाहन करेल की ही गुंड प्रवृत्ती थांबवण्याचं तात्काळ आपण या ठिकाणी पावलं उचलावीत, नाहीतर या गुंड प्रवृत्तीला आपलाच या ठिकाणी प्रतिसाद आहे असं आम्हाला म्हणायची वेळ येणार.
आम्ही सत्ताधारी पार्टीचे या ठिकाणी पदाधिकारी आहोत असं या ठिकाणी पोलिसांनी अनुचित प्रकार केल्याच्या नंतर वेळोवेळी आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे, परंतु या ठिकाणी काही दुरुस्ती होताना दिसत नाही. या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज के के पाटील यांच्याशी माझं आता बोलणं झालं, एस पी मान्य श्रीकांत धिवरे साहेब यांच्याशी बोलणं झालेलं आहे. या ठिकाणी जे गुन्हेगारांनी जे धाडस दाखवलं, जे चुकीचे कृत्य केलं, त्या गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी असं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिरपूर तालुका धुळे जिल्ह्याच्या वतीनं, शिरपूर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करीत आहे.
भाऊ, ही जी गुंडगिरी आणि जे वाढत चाललेलं आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, याच्यावर तुम्ही लक्ष घालणार आहात का पूर्णपणे? कसं असतं, घटना घडते त्याच्यावर फक्त स्पष्टीकरण दिलं जातं, परंतु कालांतराने त्याच्यावर पडदा पडत असतो, तर हे कंटिन्यू राहणार आहे का?
मी असेल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असेल किंवा विविध या ठिकाणी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, त्यांना जेव्हा असा हा प्रकार लक्षात येतो तर सर्वांनी आम्ही या ठिकाणी एक त्या गुंड प्रवृत्तीच्या विरुद्ध या ठिकाणी भूमिका घेण्याचं काम केलेलं आहे. वेळोवेळी पोलिसांशी चर्चा करून पोलिसांनाही या बाबतीतल्या कल्पना देऊन कारवाई करण्यास भाग पाडण्याचा या ठिकाणी नेहमी नेहमी आम्ही प्रयत्न केलेला आहे.
त्याचबरोबर गेल्या काही महिन्यांपासून शिरपूर येथे गुंडांचा हैदोस वाढला असल्याच म्हणत पोलीस प्रशासनाने याकडे वेळीच लक्ष देण्याची गरज असून पोलीस प्रशासनाने गुंडगिरी वाढवणाऱ्यांच्या लवकरात लवकर मुसक्या आवळून ही गुंडगिरी थांबवावी अशी देखील मागणी केली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.